नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. सावित्रीबाई फुले एक महान समाज सुधारक, शिक्षिका आणि कवी होत्या. त्यांनी स्त्रियांच्या उद्धारासाठी, उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी अथक प्रयत्न केले. त्यांनी 1848 साली मुलींसाठी शाळा सुरू केली. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव या गावात झाला होता. त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून क्रांतीसूर्य महात्मा फुले प्रतिष्ठान लिंब ही संस्था गेल्या 10 वर्षांपासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आणि समाजाची गरज ओळखून माळी समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. विनामूल्य माळी वधूवर मेळावा. क्रांतीसूर्य महात्मा फुले प्रतिष्ठान लिंब व VS matrimony विवाह स्वप्नपूर्ती यांच्या संयुक्त विद्यमानी माळी समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा आहे येत्या 5 तारखेला. वधूवरांना विनंती आहे की ह्या वधूवर मेळाव्याला तुम्ही जरूर हजेरी नोंदवा. माळी समाजातील प्रथम वर, प्रथम वधू, विधवा, विधुर, घटस्फोटित अशा सगळ्यांसाठीच हा वधूवर मेळावा खुला आहे. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 वाजता. मेळावा जरी 10 वाजता सुरू होणार असला तरी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एक्झॅक्टली 10 वाजता तिकडे पोहोचू नका. 10च्या एक 10-15 मिनिटं अलीकडे पोहोचा. यामुळे काय होईल की तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. पालकांनी आपल्या मुला मुलींसोबत ह्या मेळाव्याला हजर राहावं ही विनंती. वधूवरांसाठी व पालकांसाठी चहा व नाश्त्याची सोय उपलब्ध आहे. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे 0, कारण हा 100% विनामूल्य वधूवर मेळावा आहे. तुम्हाला या वधूवर मेळाव्यासाठी नोंदणी करायची असेल तर काहीही पैसे भरण्याची गरज नाही. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक ID proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याचे ठिकाण आहे ज्योतिबा मंदिर सभागृह, क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक, लिंब शेरी, 12 मोटेच्या विहिरीजवळ, तालुका जिल्हा सातारा. मेळाव्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असल्यास किंवा मेळाव्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमचा फोटो आणि बायोडेटा व्हॉट्सअपद्वारे पाठवा. नंबर आहे 9011085625. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून माळी समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.